Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो.
नमस्कार, मी नम्रता, विजय महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जर आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
राष्ट्रवादी या मध्यवर्ती कार्यालयातून आपण लाईव्ह आहोत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत राष्ट्रवादी युवक काँग्रेस ठाणे यांच्या वतीनं फुटबॉल चषक दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ठाण्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने फुटबॉल चषक दोन हजार पंचवीसचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्याच्या जर्सीचं अनावरण जे आहे ते शहराध्यक्ष जिल्हाध्यक्ष नजीबभाई मुल्ला यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
आपण या ठिकाणी पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या हस्ते या ठिकाणी या जर्सीचं अनावरण झालेलं आहे आणि या टी शर्टचं अनावरण आपण झालेलं पाहायला मिळतं आणि या संदर्भात आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत.
गावठबाग येथील मारुती ते वीक या दोन दिवसीय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लहान महिला गट यामध्ये सहभागी होणार आहेत. नेमकं काय माहिती आहे ती आपण त्यांच्याकडून आता जाणून घेऊया.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे असे उपक्रम, वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं फुटबॉल चषक दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात येणार आहे.
भाई खालीच बस.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष वीरू वाघमारे यांच्या माध्यमातून हे चषक आयोजित करण्यात आलेलं आहे. आपण या संदर्भात नजीब मुल्ला यांच्याशी संवाद साधणार आहोत.
नजीबभाई, काय सांगाल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस आहे, संपूर्ण महाराष्ट्रात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यातच ठाण्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने भव्य दिव्य अशा फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीचं आयोजन आहे, नियोजन आहे, स्वरूप आहे पूर्ण?
राष्ट्र माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांचा बावीस जुलैला होणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी युवक काँग्रेस मार्फत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमांमध्ये प्रामुख्याने महिला वेगळा गट आणि पुरुष वेगळा गट असे दोन गटांचा फुटबॉल टुर्नामेंटचं आयोजन केलं गेलं आहे. त्याचा बक्षीस वितरण समारंभ रविवार संध्याकाळी गार्डन बाग येथील टफ क्लबवर होणार आहे. वाढदिवसवर चांगले उपक्रम आपण सामाजिक उपक्रम करावं, त्याच्यात फुटबॉल प्रेमी क्रिकेट बरोबर फुटबॉल वाढत आहे, त्याच्यामुळे महिला वेगळा गट केला आणि पुरुष वेगळा गट करून त्याला चांगले बक्षीस, ट्रॉफी आपल्या समोर आज आम्ही जर्सी सकट त्याचं अनावरण केलेलं आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवामध्ये रुग्णांना फळ वाटप ठेवलेलं आहे. महापालिका शाळांमध्ये शैक्षणिक साहित्यांचं वाटप ठेवलेलं आहे. वर्तकनगर आरोग्य शिबिरमध्ये आदित्य मार्फत आमचा आदित्य धुमाळ मार्फत तिथे एक आम्ही एक कार्यक्रम घेतलेला आहे. त्याच्यानंतर मनोरुग्णालय, आपण सिव्हिल हॉस्पिटल आणि छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये फळ वाटप करतो, काय काय साहित्य मनोरुग्णालयामध्ये दादांनी सर्व समाजाला, सर्व घटकांना, सर्व लोकांना आपण काळजी घेतली पाहिजे. त्या हेतूने आम्ही मनोरुग्णालयात आवश्यक जे साहित्य आहे, युवक काँग्रेसची टीमने तिथे संपर्क साधून जे त्यांना गरज आहे ते देण्याचा आम्ही एक कार्यक्रम मनोरुग्णालयात ठेवलेला आहे. त्याच्यानंतर सिग्नल शाळा जे आहे तिथे शैक्षणिक साहित्य वाटप आहे. घोडबंदर रोडमध्ये वृक्षारोपण आहे, मुंब्रामध्ये वृक्षारोपण आहे, कळव्यामध्ये वेगवेगळ्या विविध कार्यक्रम डोंगर भागात शाळेत आहेत, राबोडीत आहेत, शहरी भागात महिला मार्फत कार्यक्रम आहेत, महिला संघटना कार्यक्रम आहे, पॅरेंट आमच्या मार्फत कार्यक्रम आहे. वाढदिवसानिमित्त असे वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम आम्ही नियोजन केलेलं आहे.
सर, बक्षिसाचं कसं स्वरूप असणार आहे दोन दिवस, उद्या आणि परवा, आणि कोण कोण प्रमुख पाहुणे ह्या फुटबॉल स्पर्धेला उपस्थित राहणार?
प्रमुख पाहुणे प्रमुख पाहुण्यांमधून आम्ही आमंत्रण तर दिलेलं आहे, पण वास्तविक पाहता आपल्याला माहिती आहे आजच अधिवेशन संपलं. तीन आठवड्याचं अधिवेशन संपल्यानंतर प्रत्येक आमदारांना, प्रत्येक नेत्यांना जबाबदारी आपल्या आपल्या मतदारसंघात बावीस तारखेची देण्यात आलेली आहे. आम्ही रविवारचा दिवस आल्यावर बावीस तारखेला रविवारी असल्यावर आमचा प्रयत्न आहे की आदितीताईला आम्ही आणू, पण त्यांचा अजून कन्फर्मेशन आलं नाही. रायगडचं नियोजनप्रमाणे ते आम्ही ठरवून घेणार आहे. कारण युवक काँग्रेसचे जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, आमचे प्रदेश अध्यक्ष आहेत, हे सर्व दौऱ्यावर आहे, उस्मानाबाद, लातूर याच्या, ते येणारे एकवीस तारखेला रात्री. त्याच्यामुळे प्रमुख नेतेगण पण सर्व दौऱ्यावर असल्यावर इथे असं आहे का प्रमुख पाहुणे म्हणजे आमचे नागरिकच प्रमुख पाहुणे, आणि तिथे आमचे जे हेतू आहे लोकांना समावेश करून घेण्याचा, एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचा, ते हेतू आम्हाला साध्य होत आहे. टोटल आमचे मला वाटतं चाळीस किती टीम आहे,
छत्तीस छत्तीस छत्तीस.
छत्तीस टीम टोटल पार्टिसिपेट करणार आहे. आणि प्रथम पारितोषिक पुरुष संघासाठी आम्ही एकावन्न हजार, सव्वीस हजार, अकरा हजार ठेवला आहे. महिला गटा या गटाचा संघासाठी आपण बावीस हजार, अकरा हजार, पाच हजार, पाच पाच हजार पाचशे पाच पाच असा आपण कार्यक्रम ठेवलाय. चांगले ट्रॉफी झाले, सुंदर ट्रॉफी आणून दिले. तर एक थोडासा काहीतरी उपक्रम राबवायला पाहिजे म्हणून आम्ही करतो. धन्यवाद.
हा मॅम. ओके. ओके.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.